उद्या अंगारकी चतुर्थी आहे आणि अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं सिद्धिविनायक मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकरता बेस्टची वातानुकूलित बस सेवा विनाशुल्क उपलब्ध करून दिली जाणार आहे. कबूतरखाना दादर ते रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी दरम्यान ही सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय मंदिर प्रशासनाचा आहे. बेस्ट प्रशासनानं तोट्याच्या कारणास्तव बंद केलेल्या वातानुकूलित बस गाड्यांचा या सेवेसाठी वापर केला जाईल. दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांची गर्दी विचारात घेऊन दर्शनासाठी वेगवेगळ्या रांगांचंही नियोजन केलं गेलंय. आज रात्री बारा वाजल्यापासून ते उद्या रात्री बारा वाजेपर्यंत या सेवेचा लाभ घेता येईल. या विशेष सुविधेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
अंगारकी चतुर्थी निमित्त सिद्धिविनायक मंदिर जे आहे ते पूर्णपणे सज्ज झालेलं आहे. सिद्धिविनायक मंदिरात आज दीड वाजेपासून जे आहे ते मुखदर्शनाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी भाविकांची जी रांग आहे ती आगर बाजारपासून ते सिद्धिविनायकाचं मुख्य प्रवेशद्वार इथपर्यंत ही रांग असणार आहे. याशिवाय नरदुल्ला मैदान जे आहे तिथे आणि साने गुरुजी गार्डन इथे भव्य असे दोन सभामंडप तयार केले आहेत. जवळपास नऊ हजार भाविक सामावून घेतील एवढे हे मोठे सभामंडप असणार आहे. त्यासोबतच यावर्षी भाविकांसाठी नवीन सोय करण्यात आली आहे ती म्हणजे ए सी बसेस ज्या आहेत त्या कबूतरखाना ते रवींद्र नाट्य मंदिर या दरम्यान असणार आहेत. त्यामुळे भाविकांसाठी ही एक मोठी सोय असणार आहे. याशिवाय सुरक्षेसंबंधी ज्या ज्या काही खबरदारी आहेत त्या सुद्धा सिद्धिविनायक ट्रस्टने यावर्षी घेतलेल्या आहेत. त्यामुळे उद्याच्या अंगारकी चतुर्थीसाठी सिद्धिविनायक मंदिर पूर्णपणे सज्ज झाल्याचं आपल्याला दिसतंय. कॅमेरामॅन गजानन बाळापूरकर सोबत वेदांत नेब, ABP MAJHA, मुंबई.